ऐतिहासिक जिवंत देखावा झुंज कोंढाण्याची, झुंज कोंढाण्याची.
मंडळी, पुरंदरच्या तहात ठरल्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे औरंगजेबाच्या भेटीस गेले खरे, पण त्या क्रूर औरंग्याने जाणून बुजून महाराजांचा अपमान केला. त्या अपमानाला भर दरबारात या मराठा राजाने आपल्या अस्मितेचे असे तेजस्वी दर्शन घडवले की त्यामुळे मोगल दरबारच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थान थरारून गेला. स्वतःला स्वाभिमानी आणि शूर समजणाऱ्या दरबारातील मुघल सरदारांचे डोळे या अभूतपूर्व प्रसंगाने दिपून गेले. अखेरीस अखेरीस आग्रा भेटीची परिणती महाराजांच्या नजरकैदेत झाली. दिवसामागे दिवस निघून चालले होते. शेवटी महाराजांनी ही कोंडी फोडण्याचे ठरवले आणि सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी वेषांतर करून महाराज आणि इतर साथीदार बादशाच्या हातावर तुरी देऊन आग्र्यातून निसटले.
स्वराज्यात येताच महाराजांनी दिल्लीत झालेल्या अपमानाचा बदला म्हणून तहात दिलेले सर्व किल्ले पुन्हा मिळवण्याची रणनीती आखली. ही बातमी औरंगजेबाच्या कानावर पडली आणि त्यामुळे तो आणखीनच चवताळला आणि त्याने दरबार बोलावला.
अल खुदा अल हजम अल खगन अल मुकर्रब हजरत अबू मुजफ्फर मुहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब बहादुर आलमगीर तशरीफ ला रहे हैं.
<laughs> हम मुकम्मल हिंदुस्तान फतेह करने का इरादा रखते हैं. चाहते हैं कि दखनिया सरजमीन को मुगलिया परचम से ढक दे. और इस शान फतेह का सेहरा उदयभान हम तुम्हारे सर पर बंधा देखना चाहते हैं. मेहरबानी, मेहरबानी आलमगीर साहब. जिस तरह उत्तर हिंद का पाया है तख्त दिल्ली, उसी तरह दखन हिंद का पाया रहेगा किले कोंढाना. उदयभान, हम तुम्हें कोंढाना का किलेदार बनाते हैं. ये उदयभान कसम लेता है कि आपके इरादे को किसी भी हालत में पूरा करूंगा. चाहे सामने कोई भी आए, उसे मैं जिंदा नहीं छोड़ूंगा. बहुत खूब, बहुत खूब. तुम जा सकते.
अब हुजूर, आपने उदयभान को किलेदार तो बना दिया, लेकिन आखिर वो है तो हिंदू ही ना. अब खुदा ना करे वहां जाके कहीं वो सिवा के साथ ना हो जाए. अ,
कमरुद्दीन खान, वही तो चाल चली है हमने. अब तुम देखो कैसे हिंदू हिंदू को काटेगा.
शिवबा, पुढे काय करायचं ठरवलंय?
आऊसाहेब, आम्ही विचार करतो आहोत की स्वराज्याच्या कारभाराची विस्कटलेली घडी पुन्हा बसवावी.
होय, वसवावीच लागणार. पण इतक्यात कोंढाणा पाहिलात का शिवबा? त्यावरचं ते मुघलांचं निशाण आम्हाला स्वस्थ बसू देत नाहीये. स्वराज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर कोंढाण्यासारखा बळकट किल्ला आपल्याला घ्यायलाच हवाय शिवबा.
होय आऊसाहेब, पुढच्या एका मासात आम्ही स्वतः झुंज देऊ आणि कोंढाणा तुमच्या चरणाशी वाहू.
अरे वा भले
सुभेदार,
सुभेदार नाही राज, तुमचा तान्या.
या या सुभेदार.
मुजरा आऊसाहेब, मुजरा राज. आम्ही नसताना कंच्या मोहिमेची तयारी चालली म्हणायची.
कसं काय येणं केलं सुभेदार?
राजा ते रायबाच्या लग्नाचं अवतान द्यायला आले वय की नाही तानाजीराव?
तान्हा, रायबाचं लग्न आणि सोयरी कुठली धरली म्हणायची?
आऊसाहेब कशापायी विषय बदलताय हा? नाही म्हणजे आम्ही असताना सौता राजांनी कशापायी झुंज द्यायची म्हणतो म्या. हा
ताना, मोहिमा होतच राहतील. तुम्ही लग्नाची तयारी करा, काहीही कमी पडता कामा नये. आमच्या नातवाचं लग्न आहे हे ध्यानात ठेवा. कोंढाणा आम्ही शिवबांना घ्यायला सांगितलंय, ते करतील मोहीम फत्ते. तुम्ही घरच्या लग्नाकडे लक्ष द्या.
आऊसाहेब, राजा तिकडं मोहिमेत अंगावर वार घेणार आणि आम्ही इकडं लग्नात वरबाप म्हणून मिरू वय? नाही,
तानाजीराव, अहो याआधी बाजी काका पासलकर, मुरारबाजी, बाजी प्रभू, शिवा काशीद यांच्यासारखे पराक्रमी वीर आम्ही गमावले. नाही, आता आम्हाला आमच्या सुरक्षेसाठी तुमच्यासारख्या वीरांचे प्राण पणाला लावायचे नाहीये. तानाजीराव, आई भवानी न करो पण उद्या या मोहिमेत काही बरं वाईट झालं तर कुठे शोधायला जाऊ आम्ही दुसरे तानाजीराव?
नका फिकर करू राज. शंभू महादेवाच्या समोर जेव्हा तुमच्या सोबत सौराज्याची शपथ घेतली ना, तेव्हाच यो प्राण तुमच्या पायाशी व्हायला होता. अहो तुमच्यासारखा मैतर गावायला बी नशीब लागतं या राज.
लहानपणी लढाईचा खेळ खेळता खेळता माझ्यासारख्या शिपायाच्या हातात तलवार आणि मनगटात बळ देऊन कधी या तान्याचा सुभेदार तानाजी केलात कळलं बी नाही हो. राजा आज पतूर लई केलं तो तुम्ही सवंगड्यासाठी, पण राजा आज आज आपल्या मैत्रीची आण हाय तुम्हासनी, नाही म्हणू नका.
अहो पण तानाजीराव, रायबाचं लग्न?
ते काय बी नाही राज, कोंढाण्याचं पान म्याच उचलणार. आता आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. हर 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 हर.
ऐका ओ ऐका, कोंढाण्याचे किल्लेदार उदयभान हुकुमसा ते आपल्या राळात आले आहे ती आणि ते समद्यासनी बोलणार आहे ती, तरी समद्यांनी बाहेर या हो, बाहेर या.
सुनो, मुझे ज्यादा कुछ भी नहीं कहना है, सिर्फ एक बात ध्यान से सुन लो. शिवा की मदद करना बंद करो और आलमगीर बादशाह औरंगजेब की हुकूमत मान लो. अगर अगर किसी ने कुछ भी उल्टा सीधा किया तो उसका नतीजा मौत रहेगा, मौत, मौत.
मुजरा राज.
नाईक या, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. सध्याची कोंढाण्याची परिस्थिती काय आहे?
नागमोडी चालीची ती हरणी देह बोली, निलांबरी परिनयन तिचे नाव तिच्या बोली. दहा नाकाच्या दहा बाया, दहा तोपा आहे ती राज, आणि त्यांना सांभाळणारे दहा राया. दीड हजाराची फौज आहे बघा. गड म्हणू नका, बुरुज म्हणू नका, चोरवाटा म्हणू नका, समधीकडे बंदोबस्त ठेवलाय बघा. अक्षी हवा बी आतली बाहेर आणि बाहेरची आत जाऊ शकत नाही. पण राज, डोणगिरीच्या कड्यावर कुणी बी नाही.
नाईकराव, डोणागिरीचा कडा म्हणजे भली मोठी खिंड आणि घनदाट जंगल नाही का?
मग आपण जाऊ की राज, डोणागिरीच्या कड्यावरनच यंगायचं.
तानाजीराव, गडाच्या पायऱ्या चढाव्यात इतका सोपा नाहीये तो कडा.
राज, माझ्याकडे दोन गडी आहेत ती बघा, घोरपडे बंधू. असं सपा सपा कडा इंगून वर जात्यान आणि धोर टाकत्यान बघा.
हम्म. पण सूर्याजी काळजी घ्या, गनिम सावध होता कामा नये.
त्याचा बंदोबस्त माझ्यावर सोडा राज. अष्टमीच्या दिवशी महादेवाच्या रावळाजवळ कार्यक्रम आहे, तर तानाजीराव तुम्ही कडा इंगून वर येईपर्यंत मी आज समध्यासनी गुंतून ठेवतो की नाही बघा.
झालंच की मग राज, गड घेतला की सूर्याची झुंजार माचीवर इजयाची होळी पेटवल, मग तुमची पावलं गाडायला लागू द्यात. महादेवाला अभिषेक करून करू की साजरी अष्टमी. काय म्हणता गाड्याव?
भोजन सिंह के होया भाई, बात क्या है, के होया, अरे क्या बात है?
Tanhaji, तुम्हें तो मैं मारूंगा ही, और वो वो तुम्हारा सिवा है, उसको पकड़कर घसीट कर आलमगीर के सामने लेके जाऊंगा।
ए उदय भान्या, कंच्या मातीत जन्माला आला हे विसरलास का र? महाराणा प्रताप, महाराणा संग्राम सिंग, महाराणा रतन सिंग अशा मोगलांशी लढणाऱ्या महावीराच्या मातीत जन्माला येऊन शिवाजी राजांसारखा सूर्य बुडवायला निघालास वैर.
एक बस एक बार तुम्हारा वो सिवा हाथ में आने दो.
अरे हात राजांचं आणि भगव्याचं रक्षण कराया आम्ही मराठे छातीचा कोट करून उभा आहोत. तुझं वंगाळ हात भगव्याशी पोचे पतूर उखडून टाकू आम्ही.
दादा, दादा, ये लेकरा, दादा, दादा, अरे लेकरा.
कंजी पेटवा, सूर्याची कंजी पेटवा.
पंत, पंत कोंढाणा फते झाला. झुंजार माचीवर होळी पेटली पंत. चला. आमचे तानाजीराव कुठे आहेत?
राजा, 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 दादा, राजा बघा ना दादा.
कुठे आहेत आमचे तानाजीराव? तान्या.
म्या गड घेतला राज, तुमच्या सव लई लांबवर चालत आलो.
नाही नाही ताना नाही.
इथंच
अरे आम्ही आहोत ना. अरे बघत काय बसलाय? वैद्य बुवांना बोलवा. ताना, ताना काही नाही होणार तुला ताना.
म्या म्या आता इथंच इथंच थांबणार.
तान्या, सुभेदार.
दादा.
आम्ही स्वराज्याचं स्वप्न पाहिलंय ते तुम्हा सगळ्या सवंगड्यांच्या सवे. तुमच्या शिवाय मिळणार असेल तर आम्हाला स्वर्गाचं इंद्रपदही नको. आणि तुम्ही सवे असाल तर या सह्याद्रीचा काळा कातळ सुद्धा आम्हाला सिंहासनासारखाच.
का तळ कशा पायी राज? अहो उभा सह्याद्री तुम्हाला सिंहासनावर बसलेलं बघायला लई आतुर आहे राज. खरं सांगू, लई वेळा मनातल्या मनात तुम्हाला असं सोन्याच्या सिंहासनावर बसलेलं बघितलंय मी. तुम्ही असं सोन्याच्या गादीवर बसलाय आणि समदे पातशाह तुमच्या समोर असा आत बिन माना झुकून उभे.
<laughs> बर, सिंहासनाचं पाहू नंतर, पण त्याआधी आमच्या पुतण्याचं लग्न आहे हे ध्यानात राहू द्या. तान्हाजीराव, स्वतःला जपा. बाजीप्रभू, मुरारबाजी यांच्याप्रमाणे झुंज गाजवा. पण तान्हाजीराव, काहीही झालं तरी परत या.
म्या जाऊन जाऊन कुठं जाणार राज? जवर या देहात प्राण आहे तवर यो तान्या मैत्री निभावणार राज. जसं प्रभू रामचंद्राभर हनुमंताचं, श्रीकृष्णाभर सुदामाचं, तसं शिवबा राजांभर या तान्याचं नाव हजारो वरीच घेतलं जाईल. मग राज मेलो तरी बेहत्तर.
नाही तान्हाजीराव, असं बोलू नका.
तानाजीराव, आला सुभेदार, आमचा सिंह गेला. सुभेदार तानाजीराव.
सादर करते हिंद चित्र प्रोडक्शन्स. दिग्दर्शन मनीष सुरेश शिंदे. कृपया आपला अभिप्राय जरूर नोंदवावा. मंडळाचे अध्यक्ष श्री विनायक म्हालिम, मंडळाचे कार्याध्यक्ष श्री समीर अमराळे. देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्व क्रियाशील कार्यकर्ते आणि सभासद. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे संयुक्त जवान मंडळ लाल बहादूर शास्त्री रोड, सेनादत्त पेठ, पुणे यांच्यातर्फे सहर्ष स्वागत कर.